ब्रह्मा हरिहरनो अवतार, शरणागतनो तारणहार; अंतर्यामी सतचित सुख, बहार सद्गुरु द्विभज सुमुख. गुरुचरित्र हा मुळातच स्वयंसिद्ध एक ग्रंथ आहे. नमस्कार, सर्वीकडे दत्त जयंतीचा सप्ताह सुरू आहे आणि दोन दिवसानंतर दत्त जयंती आहे. तुम्हा सर्वांना ह्या सप्ताहाच्या आणि दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला बऱ्याच वेळेला असं होतं की गुरुचरित्र जे आहे ते वाचायला वेळ मिळत नाही किंवा आपण बरीच वर्षे ते वाचतो पण काही कामानिमित्त असेल किंवा काही कारणानिमित्त असेल आपलं ते वाचन होत नाही. तर अशा वेळेला काय करायचं हा प्रश्न अनेक जण विचारतात. दत्त चरित्राचं जे सार आलेलं आहे ते दत्त बावन्नीमध्ये आलेलं आहे. कारण की दत्त बावन्नीचा अभ्यास केल्यानंतर, दत्त बावन्नी सिद्ध केल्यानंतर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र वाचण्याचं फळ मिळतं असं अनेकांचं मत आहे आणि मला देखील तेच वाटतं. कारण की दरवेळेला प्रश्न येतात असे विचारतात की आम्ही दरवर्षी वाचतो, यावर्षी नाही जमलं, काय करू? तुम्ही एकदा दत्त बावन्नी वाचा, दोनदा वाचा, तुम्हाला तेच फळ मिळणार आहे. गुरुचरित्र हा मुळातच स्वयंसिद्ध एक ग्रंथ आहे आणि त्याचं पठण केल्यामुळे आपल्या मानवी जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडतात, अनेक चमत्कार देखील घडतात. आपण ते ऐकलेलं आहे किंवा आपण त्याचं पारायण देखील केलेलं आहे. पण नाही जमलं तर त्यावेळेला दत्त बावन्नी किंवा संक्षिप्त गुरुचरित्र ते तुम्ही करू शकता. त्याच्या माध्यमातून देखील आपली भक्ती जी आहे ते दत्तगुरु स्वीकारतील, हीच आपल्या सर्वांची प्रार्थना असली पाहिजे. कारण की आपण जेव्हा भक्ती करतो तेव्हा त्या भक्तीमध्ये भीती असता कामा नये, कारण की देव रागवत नाही. आपल्या मनामध्ये त्या गोष्टी आहे की मला एवढी वर्ष जमलं, आज नाही जमलं, मी काय करू, किंवा मला नाही मंदिरात जाता आलं, मी काय करू. काहीच करू नका. तुम्ही आहात तिथे देवाला नमस्कार करा, आहात तिथे मनोभावे तुम्ही देवाला सांगा की माझी ही सेवा जी आहे तू ती स्वीकार. दत्त बावन्नीमध्ये प्रचंड क्षमता आहे. रंगावधूत महाराजांनी दत्त बावन्नी लिहिली आणि त्या दत्त बावन्नीमध्ये जे गुरुचरित्रामध्ये जेवढे अध्याय आलेले आहेत त्या अध्यायाचं सार, जेवढ्या कथा आलेल्या आहेत त्या कथेचं सार त्या दत्त बावन्नीमध्ये आहे. जय योगेश्वर दत्त दयाळ, तुज एक जगमा प्रतिपाळ, अत्र्यनसूया करी निमित्त, प्रगटो जगकारण निश्चित, ब्रह्मा हरिहर नो अवतार, शरणागतनो तारणहार, अंतर्यामी सतचित सुख, बहार सद्गुरु द्विभज सुमुख. ही दत्त बावन्नी आहे. आणि दत्त बावन्नी सिद्ध करण्यासाठी असं सांगितलं जातं की बावन्न गुरुवार आपल्याला नित्यनेम करायचा असतो, म्हणजे एक वर्षाचा कालावधी असतो. तर दर गुरुवारी बावन्न वेळा जर दत्त बावन्नी म्हटली, असे बावन्न गुरुवार केले तर आपली दत्त बावन्नी सिद्ध होत असते आणि आपल्याला त्याच्या माध्यमातून उत्तमातले उत्तम आशीर्वाद दत्तगुरु देण्यासाठी समर्थ असतात.
तर या दत्त जयंतीला आपल्याला नाही गुरुचरित्र वाचता आलं किंवा नाही इतर काही उपासना करता आली दत्तगुरूंची, तर एकदा दत्त बावन्ने तुम्ही वाचा. त्याच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण दत्त गुरुचरित्राचं सार आपल्याला मिळणार आहे, त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे आणि दत्तगुरूंच्या चरणीही आपल्याला सेवा अर्पण करायची आहे. ही दत्त बावन्नी तुम्ही नेहमी वाचता का हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. दत्त बावन्नीबद्दल भरपूर काही <laughs> प्रसंग आहेत, भरपूर काही सांगण्यासारखं आहे. पुन्हा एकदा दत्त जयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमच्या गावामध्ये जर सप्ताह असेल तर नक्की लिहून पाठवा की सप्ताह आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ मंदिर आहे किंवा अनेक अशी गुरूंची मंदिरं आहेत तिथे देखील सप्ताह आहे. तर तुमच्या आजूबाजूला सप्ताह आहे का आणि तुम्ही कोणत्या सप्ताहाला जाता, कुठून बोलताय हे नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. आणि पहा की दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्या सदैव आपल्यावर असणार आहे, हीच आपण देवाला प्रार्थना करायची. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर आपलं शिवस्वरोदय शास्त्र आणि भगवान श्रीकृष्ण हे दोन वेगळे वेगळे विषयांचं वर्कशॉप चार चार दिवसांचं होणार आहे झूम लाईव्हवरती. याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तुम्ही या क्रमांकावर संपर्क तुम्ही करा, त्याची माहिती तुम्हाला देण्यात येईल. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला अजून काही माहिती जाणून घ्यायला आवडेल हे नक्की सांगा. धन्यवाद.